नमस्कार मित्रांनो, आज आपला दुसरा दिवस उगवलेला आहे आणि आता आपण पावसाळ्याच्या कामानिमित्त शेतीची कामं आवरून घ्यायला लागलो आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि आता आपण आज खोडव्याला आपल्या लागवड टाकतोय. हे बघू शकता, लागवड आणून ठेवलेलं आहे. सकाळी लवकर नियोजन करून बैलगाड्यातनं सगळी लागवड वगैरे आणून दहा बारा पोती दोन एकरला दोघं माणसं टाकायला आल्यानंतर मी दाखवतो किती किलो लागवड पडते, काय पडते, सगळं माहिती सांगतो तुम्हाला मी. तर ही लागवड आपण घेतलेली आहे, बारा पोती लागवड आहे आपल्या दोन एकरसाठी. म्हणजे कमीत कमी सरीला लागवड दहा किलो पडते. चारशे वीस फूट लांबी आहे सरीची. यामध्ये नवीन रिअल ग्रीन म्हणून आलेलं आहे, ही लागवड चांगली आहे. रिअल ग्रीन तीन पोती, परत युरिया एक दोन पोती, पोटॅश एक दोन, सल्फेट एक दोन आणि अनेक दोन कोंबे ते एक दोन, सगळे मिळून बारा पोती आहेत त्या. तर मित्रांनो, लागवड ही आपल्या रानाला अशी पडायला आहे, मिक्स लागवड. तर मित्रांनो, आता पावसाचं वातावरण चालू झालं आहे जोरात आणि आपलं निम्मं लागवड टाकून झालेलं आहे. बघू शकता मागं ढग किती झालेला आहे आणि लागवड फक्त निम्मीच टाकून झाले. तर त्यांच्या मागं लागून जरा लवकर लवकर लागवड टाकून घ्यायचं काम करून घेतलं पाहिजे. दिवसभर टाकत बसतील तोपर्यंत संध्याकाळी पोहोचशील, लागवड सगळी इथेच भिजून जायची रस्त्यावरच.
काय झालं सचिन? काय होते? असू दे.
त्याला म्हणावं की काय म्हणावं, हे सगळं रॅड रिपीट म्हणावं सगळं.
परतानला यूज पण रिकाम होते ना सगळं.
अरे पाणी व्हायला लागलं हे सगळं बघ की.
असू दे, असू दे. काय नाही, ते शेताच्या बांधावर आंघोळ करायचं ते हवं ते औषध पण. <laughs> पाऊस येते एवढं टाकून झाली का आता?
येत नाही सोड.
येणार की. जरा लवकर लवकर आवरा, नाही तर अवघड होईल.
ए येत नाही सोड की मरताना.
हो, घोळ करून ठेवा. आधीच पाणी सुटलेलं लागवडीला एवढं, नंतर आणि हाय असंच.
ए आता कालवणार नाही आम्ही. होय असंच. अरे काय कसं कालवायचं सगळं पाणी.
नाही, बरोबर आहे, थर आहेच की.
हा हा.
काय कालवायचं गरज नाही रे. बापू या लवकर.
<laughs> उद्या पेपरला पाठवायचं आहे.
काय आता कोणाच्या हातात काय सापडणार.
लागवड पडना हातात नाही, लाडू झाला की.
हा, ते कालवायला नको पाहिजे ते.
आता आम्हाला काय आता काल तुम्ही म्हणणार कालवलं नाही. होय बापू.
तर अशा तऱ्हेने आपली लागवड टाकून झालेलं आहे आणि पावसाचा ठेंबा आल्यामुळे आपल्याला काय बाकी शूटिंग करायला मिळालं नाही, त्यामुळे व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय आणि आपल्या लागवड व्यवस्थित टाकून झालेलं आहे.